Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये आज आरोग्य शिबिर, होलोग्राफिक शो यासह विविध उपक्रम पार पडले. खासदार धनंजय महाडिक आणि भाजपा पदाधिकाऱ्यांनी आज दुपारी लक्ष्मी पॅलेसमध्ये जाऊन राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन केलं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची आज 151वी जयंती. या निमित्तानं Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पुरातत्व विभाग आणि वस्तू संग्रहालय संचालनालय तसंच डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. शिवाय डोळे, कान, हृदयविकार, कॅन्सर, जनरल तपासणी करून मोफत औषधांचं वाटप झालं. शिवाय रक्तदान शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरस्थळी खासदार धनंजय महाडिक यांनी भाजपा पदाधिकाऱ्यांसह भेट दिली. रक्तदान शिबिराला मिळालेला प्रतिसाद पाहून खासदार महाडिक यांनी कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. दरम्यान सृजन आनंद विद्यालयाच्या 36 मुलांना आज राजर्षी शाहू महाराजांच्या जन्मस्थळाची सहल घडवण्यात आली. या ठिकाणी उभारलेली राधानगरी धरणाची प्रतिकृती, राजर्षी शाहू महाराजांची बग्गी यासह विविध गोष्टींची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. दरम्यान खासदार धनंजय महाडिक यांनी भाजपाचे अध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, गायत्री राऊत, विजय सूर्यवंशी, राजसिंह शेळके, आशिष ढवळे, अजित ठाणेकर, प्रदीप उल्पे, चंद्रकांत घाटगे, उदय शेटके, संग्राम निकम, महेश वासुदेव यांच्यासह राजर्षी शाहूंच्या प्रतिमेला अभिवादन केलं. लोककल्याणासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित केलेल्या शाहू महाराजांमुळे करवीर नगरीचं नाव उंचावलं. त्यांचा आदर्श घेऊन संपूर्ण महाराष्ट्राची वाटचाल सुरू असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं.
सगळ्यात पहिलं आरक्षण देण्याचं कामसुद्धा जर कोणी केलं असेल तर ते राजे छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे. वंचित घटकातील समाजातील मुलांना शिक्षणाची व्यवस्था व्हावी यासाठी Kolhapur शहरामध्ये 12 वेगवेगळे हॉस्टेल्स विद्यार्थ्यांचे बांधून अशा दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शिक्षणाची व्यवस्था निर्माण केली. जातीय तेढ निर्माण होऊ नये यासाठी अस्पृश्यता संपवण्याचं काम केलं, बालविवाह रोखण्याचं काम केलं. अनेक लोकहिताचे निर्णय केल्यामुळं त्यांना देशभरामध्ये एक वेगळं आदराचं स्थान आहे. आज या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आम्ही आज त्यांना नमन करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहोत. त्यांना भारतरत्न मिळावा यासाठी लोकसभा आणि राज्यसभामध्ये पाठपुरावा सुरू आहे. लवकरच त्या बाबतीत केंद्र सरकारच्या वतीने निर्णय व्हावा अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न असणार आहे.
दरम्यान याच वास्तूमधील एका छोटेखानी थिएटरमध्ये राजर्षी शाहू महाराजांवरील ध्वनिचित्रफीत सादर झाली. तर होलिओग्राफिक शोद्वारे प्रत्यक्ष राजर्षी शाहू महाराज आपल्याशी संवाद साधत असल्याचा भास होत होता. यावेळी हेमंत आराधे, डॉक्टर सदानंद राजवर्धन, विशाल शिराळकर, संग्राम जरग, विजय अग्रवाल, सचिन पोवार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान श्रम फाउंडेशनच्या वतीनं खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते महापुरुषांवर लिहिलेल्या पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष कमलाकर सारंग, वैशाली सारंग, पाचगावचे माजी सरपंच चंद्रकांत कांडेकरी, सतीश माने उपस्थित होते.